नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. Brahmos missile जगातील सगळ्यात वेगवान अचूक मारा करणारे missile म्हणून ओळखले जाते. सुपरसॉनिक वेगाबरोबरच लक्ष भेदण्याची क्षमता ही या मिसाईलची खासियत आहे आणि हे ब्राह्मोस मिसाईल आता भारतीय नौदलात दाखल होणार आहे. नुकतंच भारतीय संरक्षण मंत्रालयाने ब्राह्मोस मिसाईल आणि बॅटलशिपवर बसवण्यात येणारी या मिसाईलची सिस्टीम खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे सागरी सीमांचे संरक्षण करणे आता सुलभ होण्याचे चिन्ह आहे. या निर्णयामागचा दुसरा मुद्दा म्हणजे परकीय अवलंबित्व कमी करणे. ही ब्राह्मोस सिस्टीम नौदलात दाखल करण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने ब्राह्मोस एरोस्पेसशी दोन करार केले आहेत. यातील पहिला करार ब्राह्मोस संदर्भातील असून एकोणीस हजार पाचशे अठरा कोटींचा आहे, तर दुसरा नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटींचा missile सिस्टीमचा आहे. या कराराअंतर्गत नौदलाने साधारणपणे दोनशे ऍडव्हान्स missile दाखल होण्याची शक्यता आहे. या सिस्टीममुळे भारतीय नौदलाची ताकद वाढणार आहे. नौदलाचे चीफ ॲडमिरल आर हरिकुमार यांनी काही काळापूर्वी बॅटलशिप्सवरील मिसाईल्स बदलून तिथे ब्राह्मोस बसवणार असल्याचे जाहीर केले होते. ब्राह्मोसची काही मिसाईल्स आधीपासून नौदलाकडे होती. नव्याने ताफ्यात दाखल होणाऱ्या मिसाईल्सची दाहकता जास्त असणार आहे आणि त्याची बनावट स्वदेशी असल्यामुळे परदेशी कंपन्यांवरील अवलंबित्व कमी होणार आहे. पाच वर्षांपूर्वी डीआरडीओने स्वदेशी इंधन प्रणाली, वीज पुरवठा व इतर वैशिष्ट्ये असलेल्या ब्राह्मोसची चाचणी केली होती. डीआरडीओ ब्राह्मोस ई आर स्वदेशी सीकर आणि बूस्टर वापरत आहे. ब्राह्मोसचे मेकिंग बऱ्यापैकी भारतीय असले तरी काही घटक रशियन मेकचे आहेत, कारण रशिया आणि भारत यांच्यातील हे जॉईंट व्हेंचर आहे. या कामात दोनशेहून अधिक भारतीय उद्योग गुंतले आहेत. नौदलासाठी झालेल्या missile डीलमुळे दोन्ही देशात नऊ लाख वर्किंग डेज आणि या कराराशी निगडीत इतर उद्योगांमध्ये एकशे पस्तीस लाख वर्किंग डेज इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. या सिस्टीममुळे सात ते आठ वर्षात अंदाजे साठ हजार वर्किंग डे इतकी रोजगार निर्मिती केवळ भारतात होणार आहे असा अंदाज आहे. नौदलाला अधिक मजबूत करण्यासाठी ताफ्यात दाखल होणाऱ्या ब्राह्मोस मिसाईलमुळे भारताची संरक्षक बाजू भक्कम होणार आहे, यात काही शंकाच नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.